नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही मराठी जोड शब्दांची ओळख करून घेणार आहोत, जे तुम्हाला नक्कीच उपयोगाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. रोखठोक, राग रंग, अंगत पंगत, आणीबाणी, चहा पाणी, आजकाल, उद्या परवा, रूपरंग, तन मन, राजे महाराजे, माल मसाला, मुले बाळे, रीतिरिवाज, करता धरता, कडेलोट, ओढून ताणून, आवक जावक, कसाबसा, येता जाता, ऊन पाऊस, वादळ वारे, अंधाधुंदी, आंबट चिंबट, ओबड धोबड, पालापाचोळा, मानपान, एकटा दुकटा, नदी नाला, पाटी पेन्सिल, लहान सहान, शेतीवाडी, माल मसाला, आरडाओरडा, अन्नपाणी, भाजीपाला, गुरेढोरे, दात ओठ, उजवा डावा, मोडतोड, कडी कोयंडा, केर कचरा, काळा सावळा, किडूक मिडूक, हसत खेळत, भोळा भाबडा, शेतीभाती, सगे सोयरे, धक्काबुक्की, धागादोरा, साधाभोळा, सोक्ष मोक्ष, हीनदीन, पूजा अर्चा, बरे वाईट, भांडीकुंडी, मोडतोड, नफा तोटा, लाकूडफाटा, ताळतंत्र, चालढकल, चढ उतार, हवा पाणी, दगडधोंडा, पोरेबाळे, जुना पुराणा, दमदाटी, बाजार रहाट, झाडलोट, होम हवन, ठाव ठिकाणा, दीनदुबळा, भाकर तुकडा, ख्याली खुशाली, चूक भूल, सडा सारवण, हाल अपेष्टा, चेष्टा मस्करी, साफसफाई, मानपान, रमत गम गमत, गोडी गुलाबी, चोळामोळा, धनधान्य, सोयरे धायरे, पाटपाणी, त्रेधा तिरपीट, भोळा बाबडा, मीठ मिरची, संगत सोबत, जडीबुटी, डामडौल, टंगळमंगळ, देवाणघेवाण, रोखठोक, शेतीवाडी, शेजारी पाजारी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.